Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नाईक साहेब आपले अ, ज- एक मिनिट, एक मिनिट, मी
मॅडम मॅडम परत द्या. मॅडम, आराम से बोलो, आराम से बोलो.
अरे वरती जा हा.
लाईव्ह फ्रेम आहे, त्यात तुम्ही एकदम बड- बड- बंगालगिरी करता.
रेडी.
चला, हा, रोल रोल रोल.
काय
हो, पडलं बघ. अरे ताई.
मॅडम, काय सांगाल? आपली महापौरपदी नियुक्ती झालेली, काय सांगाल? कसं वाटतं? काय सांगाल? कशा प्रकारे कारकीर्द असेल?
सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. महायुतीचं सरकार होतं आणि महायुतीच्या सरकारमध्ये महापौर आणि उपमहापौर यांची आज अ, ब- बसवण्याचा अ, प्रोग्राम ठाणे महानगरपालिकेवर झालेला आहे आणि पुन्हा एकदा ठाणे महानगरपालिकेवर भगवा फडकलेला आहे. धर्मवीर अ, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी जो वसा या ठाणे शहरासाठी घेतला होता, तो वसा तसाच आपले उप- राज महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेला आहे. मुख्यमंत्री पद असताना साहेबांनी जे महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी जी विकास कामं केली आहेत, तळागाळापर्यंत लोकांसाठी ज्या समस्या सोडवल्या आहेत, लाडकी बहीण ही योजना सर कोणीही अंमलात आणली नव्हती, ही सगळ्यात मोठी योजना साहेबांनी आणली आणि त्याच्यानंतर लाडके भाऊ म्हणून या महाराष्ट्रावर त्यांचं सगळ्यात मोठं नाव झालं. आणि आत्ता ठाणे शहरावरती दोन हजार सव्वीसच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये महायुतीचं सरकार आलं आणि त्याच्यामध्ये आज महापौर आणि उपमहापौर बसलेले आहेत. ठाणे शहरासाठी सगळ्यात चांगलं काम करण्याचा जो वसा आपल्याला एस सी शेड्यूल कास्टमधून खरं तर मला मिळालेला आहे आणि चांगली विकास कामं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
हा, ताई, आपण आता महापौर खुर्चीवर बसून झाला, डायरेक्ट खाली आला, काय सांगाल आपण? पदभार अजून स्वीकारला नाहीये.
पदभार पदभार अजून स्वीकारलेला नसला तरी सुद्धा चांगली कामं करण्याचं खरं तर काम आपण अ, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले सगळे नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली करू.
गेल्या चार वर्ष प्रशासकीय राजवट होती, त्यामुळे कुठले असे काम आहे जे आता रखडले होते, जे करण्याचा मानस होता तुमचा?
खरं तर दोन हजार बावीस मध्ये दोन हजार बावीस मध्ये कार्यकाळ संपला होता आणि चार वर्ष प्रशासन सगळं बघत होती आणि त्यानुसारच आता दोन हजार सव्वीस मध्ये इलेक्शन झालेली आहेत आणि मा- नगरसेवक आणि बसलेले आहेत. महासभा जेव्हा होतील तेव्हा नक्कीच सगळ्या नगरसेवकांचा समस्या आणि ठाणे शहराचा विकास आणि ठा- ठाणेकर ठाणेकरांच्या ठाणे शहरातल्या लोकांच्या समस्या बघूनच विकास कामं केली जातील.
हे थांबव त्याला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.